सर्वांना माझा नमस्कार आणि जय श्रीराम. मला खूप जणांचे मेसेज येत होते की हा ब्लॉग कधी येणार आहे. खरं तर माझे एक्झाम असल्यामुळे याला थोडा उशीरच झाला. तर आज मी आपल्या नांदुऱ्यातील हनुमानजीची मूर्ती आणि तेथील बालाजी संस्थान याच्याबद्दल थोडीफार माहिती सांगणार आहे. तर आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा शहरात दोन हजार साली या हनुमानजींच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. ही मूर्ती तब्बल एकशे पाच फूट उंच आहे आणि दोन हजार तीनमध्ये लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये या उंच हनुमान मूर्तीची नोंद करण्यात आली. गेल्या चोवीस वर्षापासून या ठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम राबवले जातात. हनुमान जयंतीला उंच मूर्तीवरती तब्बल पाच क्विंटल वजनाचा फुलांचा हार चढवण्यात येतो आणि ह्या मूर्तीच्याच मागे आपल्या आपल्याला बालाजी मंदिराचे दर्शन होते. मंदिराच्या मुख्य द्वारावरती भगवान विष्णूंचा विश्वरूप दर्शन आणि सोबतच कृष्ण आणि अर्जुन यांचे सुद्धा दर्शन होते. आतमध्ये गेल्यावरती भगवान बालाजीचे दर्शन होते. त्यांचं रूप बघून असं वाटतं की आपण तिरुपती बालाजीलाच पोहोचलो आहे. तिथे आणखीन अजून खूप छोटे छोटे देवालय आहे, पण तिथे व्हिडिओ काढण्याला मनाई होती, म्हणून मी व्हिडिओ तेथील काढू शकले नाही. खरं तर मी सुद्धा या मंदिरात पहिल्यांदाच आले होते.